सांगा, ही आळूची पानं आहेत का कशाची पानं आहेत? हो का, एवढी मोठी पानं आहेत, त्याच्यापेक्षा पण मोठी पानं आहेत. नेमकं सांगा, ही आळूची पानं आहेत का कशाची पानं आहेत? ही आमच्या मुलगीनं सगळं गोळा करून आणल्या, जिथं दिसल तिथनं वडत आणल्या.
ते टाकी पिवळं बाई, ही पण कमी पडले तुला.
पिवळं टाकी.
अगं टाकी
मी फाड फाडतो त्याला.
तुम्हाला काय वाटते सांगा, ही आळूचीच पानं आहेत का?
सासू देणार आहे का?
मला जरा डाऊट आलाय खरं, तुम्ही सांगा, कमेंट करून सांगा, ही आळूची पानं आहेत का कशाची पानं आहेत?
उघडे बाई, पायानं तोडलं तुटना.
ओ कोमल, ही आळूचीच पानं आहेत ना हो?
कोकणी आळू म्हणतात त्याला मॅडम.
हा, कोकणी आळू म्हणतात का? तुम्ही कोकणात राहता का?
आमच्या कोकणात साईडला मिळतो, कोल्हापूर साईडला.
हे कसं हे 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 जरी काळ हा
कोल्हापूर साईडला हे कोकणी पानं म्हणतात का? बरं चला, ह्याने तर
हे काय हे का
आळूला का म्हणतात सांगू का?
फायनली कोकणी पानं म्हटले, म्हणजे कोकणात ही.
हे काळ देठ आहे ना.
हे बघा, हे देठ पण काळं असतं आणि ह्याची बॉर्डर पण काळी असते.
हा हा हा, त्याला काय म्हणतात?
कोकणी आळू.
कोकणी आळू. जे कोणी कोकणातून हा जर व्हिडिओ बघत असेल तर त्यांनी कमेंट करा नक्की काय आहे.
येस येस, लवकरात लवकर आम्ही करून खायच्या आधी करा.
हो, लवकरातलं लवकर. आणि <laughs> आणि मी काय म्हणते, आता जर कोकणी पान असलं ना तर नक्की हे जे आळूच्या वड्या तयार करून आम्हाला द्या.
हा, आम्ही व्हिडिओ तुम्हाला सेंड करणार.
ह्याच्यात हे पालक नाही, याच गरगट्टा पण करतात माहितीये?
व्हिडिओ नको आम्हाला, रिअली खायला पाहिजे. गरगटा करतात.
गरगट्टा पण कर
हे दुसरी भाजी असते.
गरगटा म्हणायचं नाही ते, फदफद
हा फद फद हा फद
फतफत.
फद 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 फद.
फद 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 हा फद फद
फदफद नाही ग, फदफद फद फद
फद फद
<laughs>
फद फद करतात याच.
हा,
फदफद फास्ट म्हण न फद
फद फद
<laughs> कसं काय म्हणतात?
फद फद
हा, फद फद म्हणतात.
आळूच फद हा ते सूर लावून म्हणतात फद फद.
सूर लावून.
बाप रे बाप, हे नेमकं
बास का एवढे बास का
ते ते मी आणलं, ते मी आणलं इथे,
बास, ते तुमच्या मुलगीला विचारा बास का?
बास का बास का हो?
ए अजून आहे की
तिथं बघ अजून.
हे अजून आहे की, असं का करता हो?
हे अर्धच आहे की.
असं ते चालतंय.
हे ह्याला काय म्हणतात सांगा मला.
अगं पायानं तोडायला गेलं अर्ध पान आहे तिथं अजून.
हा, मला कमेंट करून सांगा, हे पानच आहे खरं.
कवळं पाणी
हे नाही, हे पानच आहे, हे असंच आलंय पान.
मावशे, कवळं पाणी बघ आहे बघ तिथे मला जाताना घेऊन जा.
हा बरोबर, हो हो, तुम्ही म्हणताय, तुम्ही म्हणताय तर नक्की खरं असेल.
ए ताई ताई ह्याच्यातले एक चार घेतो आणि ते दे सगळं तिला.
चार घेऊ म्हणताय,
हा
हा घ्या.
ते बारकं देऊ.
हा
हा
बघ की गो, किती आवरं म्हणायचं.
मी आळूचे रोल एका टायमाला दोन खातोय.
हा चार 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 दे मग.
आळूचे वड्याचं एवढं फेवरेट मी कधी बघितलं नव्हतं, एवढ्या आळूचे वडे हिला आवडतात म्हणल्यावर.
मला नाही बाई तेवढंच
बघितलं ना आता?
तिचा नवरा तर बघायला पाहिजे होतीस स्टेशनवर बस.
माहित. ए दुसरं की पण
आणि बाळा, हे काय आहे?
आणि नुसता हिचा नवरा नाही, हिचा मुलगा.
काय आहे? कशात मिळाले हे?
थांबा दाखवते.
ते बघ दिदे ताई,
हा थांबा, हे काय मिळाले दाखवते.
पाणी येत आहे
ताई.
अरे वा वा वा,
त्याचं अर्ध पाणी येत आहे.
हे बघा, हे बघा, केवढं मोठं पान आहे बघा हे आळूचं.
अहो, हे त्याचं अर्ध पाणी आहे.
सरक वे जरा जरा सरक.
कवळं पान.
हे बघा याच.
वाव, एवढं मोठं पान.
हे असं. नाही हे असं.
मला खरंच डाऊट आला, हे आळूचं पान आहे का कशाचं पान आहे?
अहो, खाली पडलं आमचं पान. असं कसं ताई?
बापरे, एक पान एक पान पडलंय तर हिचा जीव किती अडकलाय. वा वा वा, खरंच आळूच्या वड्याचं
थांब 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 थांब. ठेव.
कुणाला फान?
खरंच आळूच्या वड्याचं मी प्रेमी पहिल्यांदा बघितला एवढा.
पानं घ्या पानं.
आहो ते
ओ पानं घ्या
बघायला सगळे,
खाऊची पान आहेत,
पानं.
बघायला
खाऊची पान आहेत हो ती.
बघू दे, बघू दे, पानं घ्या पानं.
तर बघायला सगळे.
आहो तुमच्या समोर बसले ती विकायला तर पाहिजे ना, ठेवा ती पानं.
मी चाललो.
मी तेच बघालोय.
आता हुशार होईना, आता हुशार होईना वाटत.
चालली चालली.
ते सांडू दे सगळ्या ड्रेस
खाल्लं बघालोय किती आहे ते.
<laughs> बाप रे बाप.
काय ग माझं पानाचा हाल ग.
चला, ही पानं आता कोल्हापूरला चाललेले आहेत. कोल्हापूरमध्ये गेल्यावर हे जे आळूचे वड्या तयार होतील आणि त्याची रेसिपी मिळाल्यावर तुम्हाला
ते जाऊस तर शंभर टक्के नजर लागणार आहे.
तीच लागेल नाही.
नक्की शेअर करीन आम्ही. फक्त मला कमेंट करून सांगा ही आळूचीच पानं आहेत का नाहीत. मला तर थोडा डाऊट येत आहे. चला,
मला वाट मला वाटतं हे आळूचं पान आहे.
हे छोटा पिल्लू आहे, हे मोठा पिल्लू आहे, हे छोटं पिल्लू, हे झाड आहे.
हे बघा. हे हे पिल हे पिल्लू आहे, हे पिल्लूची मम्मा आहे आणि ते पिल्लूचा बाप आहे.
हा, हे झाड आहे.
तुटलं वाटतं हे.
चला, अशा रीतीने ब्लॉग थांबूया आपला.
टिंगे टिंगे करत टिंगे टिंगे
हे बघा, हे टिंगी टिंगी. हा, ओके ओके ओके. हा हा हा.
प्लास्टिक कागद प्लास्टिक कागद आहे काय ग?
चला
बघ, हाय की बाय, ते कागद घे. तुला आहे कागद?
हाय बाय हाय.
चला, बाय बाय. पुढचा ब्लॉग टाकू आम्ही नक्की.
निघायलाच लागल. बाय.